जय स्वामीनारायण मित्रमैत्रिणींनो, नवरात्रि स्पेसिअल घागरा चोली तुम्हाला शिकवणार आहे आणि या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. Welcome to my YouTube channel Pallavi Dhande. तर चला सुरुवात करूया. आज आपल्याला बघायचं आहे फक्त घागरा. घागऱ्यासाठी मी घेतलेला होता 2 मीटर व्हाईट कपडा, 2 मीटर पिंक कपडा आणि येलो कलरचा 3 मीटर कपडा. तर असं मी 3 मीटर 2 मीटर एकत्र करून करून त्यांचे सेम भाग पाडले होते. 15-15 इंचाचे सेम तयार केलेले चेक्स तयार केले होते आणि ते पूर्ण जॉईन करून घेतले. व्हाईट कलर, पिंक कलर आणि येलो कलर असे माझ्याकडे 3 कलर्स होते. तर 3 कॉम्बिनेशन्समध्ये मी 15-15 इंचाच्या चेक्स तयार करून करून त्याला बॉक्स तयार करून करून सर्व शिलाया मारून घेतलेल्या आहेत. आता तुम्ही बघू शकता की मी घेतलेला आहे क्रेपचा कपडा आहे आणि क्रेप हा कपडा मी ऑनलाईन मागवलेला होता. जर तुम्हाला पाहिजे असलं तर मला तुम्ही लिंक वगैरे काहीतरी सांगून विचारू शकता, मी तुम्हाला याची लिंक पण टाकून देईल. आणि नवरात्रीसाठी लागणारा हा घागरा आहे, तर याच्यासाठी तुम्हाला विकत पाहिजे असेल किंवा भाड्याने पाहिजे असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, मी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला जर भाड्याने पाहिजे असले किंवा विकत तर मला नक्की सांगा. ओके, तर आता याची कटिंग जी आहे ते मी तुम्हाला सांगितलेली आहे की उंची टोटल जेवढी आहे तेवढी घेतलेली आहे आणि त्याला 15-15 इंचाच्या मी कटिंग्स जॉईन केलेले आहे. 15 inch pink colour, 15 inch yellow colour आणि 15 इंच व्हाईट कलर. ओके, आणि हे पूर्ण मी जॉईन करून घेत आहे आणि 2 मीटर म्हणजे 6 मीटर मिळून पूर्ण तयार झालेला आहे. 2 मीटर 2 मीटर 2 मीटर असा मी घेतलेला आहे तो कपडा आणि त्याचं 6 मीटर किंवा 5.5 5.75 मीटरचा हा घागरा तयार झालेला आहे. जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही सिंगल वन कलरसुद्धा घेऊ शकता किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला जर कॉम्बिनेशन्समध्ये 7 इंचाचं किंवा 5 इंचाचं असा नेरा टाकायच्या असतील तर तुम्ही तसंसुद्धा करू शकता. तुमच्याजवळ जसा कपडा असेल, जसं ॲडजस्टमेंट होत असेल तसा कॉम्बिनेशन मिळून तुम्ही कपडा तयार करू शकता. आणि त्याच्यावरती गोटापट्टी लेस 0.25 इंचाची, गोटापट्टी लेस 0.50 इंचाची अशी तुम्ही लावू शकता. ऑनलाईन सिस्टीम अवेलेबल आहे. ज्यांना जर ऑनलाईन घ्यायचं असेल तर नक्की कॉल करा बरं, कारण आणि तुम्ही कॉमेंट पण करू शकता, कारण तुम्ही कॉमेंट करणार नाही तर मला कसं काय समजेन की तुम्ही व्हिडिओ बघत आहे नाही बघत आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय पाहिजे आहे. आता मी जर हा घागरा बनवला आहे त्याच्यामध्ये काय कमतरता आहे आणि काय चांगलं केलेलं आहे तुम्ही सांगू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जर कॉम्बिनेशन आवडत नसेल, कॉम्बिनेशन जर तुम्ही मला सजेस्ट करू शकता तर मी कॉम्बिनेशन कलरचं कॉम्बिनेशन करून व्यवस्थित अजून याच्यापेक्षा अजून छान बनवीन, तर तुम्ही मला ते पण सांगू शकता. ओके, असं नाही की जगामध्ये सर्वच व्यक्ती हुशार असतात, असं काही नाही. मला कलर कॉम्बिनेशन एवढं समजत नाही. खरा खरा प्रॉब्लेम असा आहे, मी शिवत असताना मी किती वेळा मी तन्मयच्या पप्पाला पण विचारते, तन्मयला पण विचारते आणि तन्मयच्या आजीला पण विचारते, कारण मला एवढं कलर कॉम्बिनेशन समजत नाही. तर मी खरं तर हा शिवते आहे ना घागरा, तर याच्यामध्ये कॉम्बिनेशन करण्यासाठी मला पिंक कलर एवढा आवडत नव्हता तिच्यामध्ये. तर मी माझ्या सासूलाच विचारलं होतं. माझ्या सासूबाई म्हणत की टाकून दे, पिंक कलर छान दिसतो आहे, येलो, पिंक आणि व्हाईट खूप छान दिसतो आहे, तू टाक म्हणे. मग मी तो टाकला, कारण मला एवढं नॉलेज नाही आहे त्या बाबतीत. मला तरी समजतं एवढं की जे हातात आलं ते बरोबर शिवून घ्यायचं, बस एवढं समजतं. तर आता हे सर्व मी तुकडे तुकडे होते, हे सर्वचे सर्व जॉईन करून घेतलेले आहे आणि त्याला डबल शिलाई पण टाकलेली आहे. तर जेव्हा तुम्ही शिवत असताना तेव्हाच डबल शिलाई करून घ्यायची, कारण नंतर आठवण राहत नाही. त्याच्यासाठी मी सर्व तुकडे तुकडे जेवढे होते तेवढे सगळे पार्ट पार्ट सगळे जॉईन करून घेतलेले आहे आणि त्याला डबल शिलाई पण अडकवून दिलेली आहे. ओके. आणि ज्यांनी चॅनल आपलं सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, कारण मी प्रत्येक सणाचा, प्रत्येक काही ना काही जो आपला फेस्टिवल असतो त्याच्याबद्दल मी व्हिडिओ टाकणारच आहे. आणि तुम्ही बघू शकता की मला पूर्ण घर कमी पडतं बरं. नऊवारी पातळ असो, घागरा असो, काहीही असो, घरातले लोक बाहेर काढायला मी कमी करत नाही टायमावरती. आणि बघा गणपती बाप्पा पण, आमचं गणपती बाप्पाचं पण आगमन होऊन गेलेलं होतं त्यावेळेस आणि तो घागऱ्याची कटिंग मी आज टाकत आहे. ओके. तर बघा मी पूर्ण 7-7 म्हणजे नाही 15-15 इंचाचा मी हा जो गॅप आहे तो तयार केलेला आहे. तर तुम्ही 7 इंच, 8 इंच किंवा असा गॅपनं तुम्ही लाईन्स तयार करू शकता. जशी मी तयार करत आहे, मी थोड्या थोड्या अंतरावरती, सेम अंतरावरती मी चेक्स तयार करून घेतलेले आहे. चेक्स म्हणजे चेक्स पण नाही म्हणता येणार त्याला, आपण लाईन्स क्रिएट केले आहे आणि लाईन्स क्रिएट करून मला त्याच्यावरती गोटापट्टी लेस लावायची होती. तर आता ही गोटापट्टी लेस लावायसाठी मी अगोदर हे पूर्ण आखून घेतलेलं आहे आणि हे आखताना मला खूप प्रॉब्लेम आले, कारण की खाली पूर्ण स्वच्छ पाहिजे, त्याच्यानंतर घरामध्ये पसरवा आणि क्रेपचा कपडा असल्यामुळे तर त्रासच देतो कपडा थोडासा, कारण क्रेप थोडासा जरी हलला तरी पूर्ण सटकून जातो. तर तुम्ही बघू शकता एक लाईन क्रिएट करायसाठी पट्टीचा वापर करा, कारण पट्टीच्या वापराशिवाय तो व्यवस्थित असा क्रिएट होणारच नाही. आणि गोटापट्टी लेस लावून झालेली आहे, तर ही बघा, ही याला म्हणतात गोटापट्टी लेस. 0.25 इंचाची. ओके, आणि 0.50ची पण मिळते, 0.75ची पण मिळते आणि 1 इंचाची सुद्धा मिळते. तुम्हाला जसं आवडत असेल तसं तुम्ही करू शकता. आता ही तर मला मी 20 रुपयाचा बंडलच आणलेला होता आणि अशा मोकळ्या होत्या, तर मी असं माझा हेअरबो होता त्याला मी पूर्ण अशी गुंडाळून टाकलेली होती आणि एक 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 लावून मी ती पूर्ण संपवून सुद्धा टाकली त्याला. तुम्ही बघू शकता मी 7-7 इंचाच्या गॅपवरती मी लाईन्स क्रिएट केल्या होत्या. तुम्ही 3-3 इंचाच्या वरती, 2-2 इंचाच्या वरती किंवा 5-5 इंचावरती तुम्ही कोणत्याही कपड्यावरती ही गोटापट्टी लावू शकता. ओके, जर ती लावली तर ती लावायच्या आधी तुम्हाला जर खाली लेस लावून घ्यायची असेल तर आधी लेस लावून घ्या, नंतर गोटापट्टी लावा किंवा पट्टा तयार करून घ्या त्याच्या अगोदर किंवा त्याच्यानंतर, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं तुम्ही पट्टी लावू शकता. तर मी खाली अर्धा इंच गॅप सोडून त्याच्या बाजूने वरच्या साईडला मी पूर्ण ही लेस लावून घेते आहे. आणि ही लेस आणलेली होती मी 450 रुपयाचं बंडल होतं 9 मीटरचं, तर 450 रुपयेप्रमाणे 9 मीटरचं मी पूर्ण याला 6 मीटर लागलेला होता आणि थोडासा शिल्लक पण राहिलेला आहे. तर लाईन्स क्रिएट करून बघा व्यवस्थित, कारण खालचं जे मार्जिन आहे ते मी याच्यासाठी सोडत आहे की मला तिथं खाली पट्टी लावायची आहे आणि त्या नाही तर पट्टी वाकवायची आहे, वाकवूनच घेईल मी शक्यतो, कारण की पट्टी लावायला मी ते नंतर लावील, पण आता आधी मी ती फक्त बॅक साईडला टर्न करून घेईल. ओके, तर तुम्ही बघू शकता की मी कशा प्रकारे लेस लावत आहे. आणि ही तर आयती लेस मिळते, तुम्ही घरच्या घरीसुद्धा भरपूर लेसचे प्रकार तयार करू शकता आणि लावू शकता. ओके, तर हा पूर्ण 6 मीटरचा हा झालेला आहे कपडा तयार. ओके, आता त्याला जी उरलेली होती ती पण लावून घेतलेली आहे मी लेस, म्हणजे एका बाजूची आपली राहिलेली होती ती पण पूर्ण शिलाई टाकून घेतलेली आहे. आणि ज्यांना व्हिडिओ आवडला त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही लेस पूर्ण कंटिन्यू लावायची आहे. त्याच्यानंतर खाली मला असं वाटलं की गोटापट्टी लेस माझ्याकडे 1 इंचाची होती तर मी ते खालच्या साईडने लावते, कारण हे बंडल माझ्याकडे मागच्या वर्षाचेच होते म्हणून मला हे लवकर करायला मिळाले, कारण अजून मार्केटमध्ये लेसेस अवेलेबल नाही आहे. म्हणून मी हे जे माझं सामान आहे हे सगळं मागच्या वर्षाचं म्हणजे 2 वर्षाचं सामान माझ्याकडे शिल्लक होतं, त्याच्यामुळे मी हे सर्व लावते आहे, करते आहे. तर मला भरपूर आता कॉमेंट्स वगैरे येतील त्याच्या आधीच मी सांगून देते की हे मी मार्केटमधून आणलेलं होतं, पण भुसावळच्या, आणि 2 वर्ष आधीचं होतं हे सगळं मटेरियल. तर मी हे मटेरियल आताच सर्व वापरून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये मी घागरा तयार केलेला आहे, दोन, एक लहान आणि एक मोठा घागरा तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता. आता ही गोटापट्टी लेस जी आहे 1 इंचाची, तिला टर्न करून घेऊन मी तिला पूर्ण म्हणजे जी मागची बाजू होती ती टर्न करून घेतलेली आहे त्याच्यासोबतच. आणि याला प्रेस केली ना की एकदम व्यवस्थित आणि एकदम छान दिसेल. आता त्याच्यावरती थोडीशी मला असं वाटत होतं की अजून काहीतरी लावलं पाहिजे, तर मी बंडल आणलेलं होतं, 45 रुपयाचं आणलेलं होतं ते बंडल, आणि ते बंडल मी तिथं लावून घेते. खूप बारीक लेस आहे ती, गोटापट्टीसारखीच आहे, ब्लाऊजलाच्या डिझाईनवरती हे लावतात, तर तेच मी याला अटॅच करून देते आहे. याच्यावरती तुम्ही समोसा लेस असते ते सुद्धा लावू शकता, दुसरी गोटापट्टी लेस असते मोठी ती पण लावू शकता. आणि याच्यामध्ये लोकरची जी डिझाईन्स येते गरब्याच्या ड्रेसवरची ते सुद्धा लेस तुम्ही लावू शकता. पण त्या लेस इतक्या महाग आहे ना, 650 रुपयाचं बंडल 9 मीटरचं किंवा 1000 रुपयाचं बंडल 9 मीटरचं, खूप महाग महाग आहे. आणि स्वस्त घ्यायला गेले तर स्वस्त एवढ्या व्यवस्थित पण नाही आहे. त्याच्यामुळे मी जे आहे तेच लावते आहे. घरामध्ये माझ्या होते, मी मागच्या वेळेस पण घागरे तयार केलेले आहे, पण तेव्हा असं डोकंच चाललं नाही की काही व्हिडिओ बनवू आणि टाकू, कारण तेव्हा असं टाईमच मिळत नव्हता. असं आता कसं घरी मी फ्री राहते घरी, त्याच्यामुळे मी टाकायला विचार करते. आता बघा, मी दोन जे गोटापट्टी लेस लावलेली आहे त्याच्या मध्यभागी ठेवून ही जी पट्टी आहे ती मी पूर्ण अटॅच करून घेतलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही समोसा लेससुद्धा लावू शकता. समोसा लेस लावली ना तर याच्यापेक्षा सुंदर लूक येतो. आणि मी हे दाखवत आहे. त्याच्यानंतर मी दोन चेक्स लावल्यानंतर मी त्याला गोटापट्टी लावली होती. म्हणजे आधी समजत नाही आपल्याला की आपण काय लावत आहे, तर कसं लावत आहे, तर नाही समजत. तर तुम्ही बघू शकता मी आता हे लेस काढलेली आहे आणि कशा प्रकारे ठेवत आहे. तर आधी उलट्या बाजूने ठेवायची आणि ती शिधी करायची. ओके, तर शिवत असताना बघा उलटी ठेवलेली आहे आणि तीच टर्न करून घ्यायची, दुसऱ्या बाजूला पण शिवून घ्यायची, नॉचिंग करून घ्यायची. नॉचिंग केल्याशिवाय ती व्यवस्थित दिसत नाही. आणि बघू शकता तुम्ही बाहेर कशा पद्धतीने दिसत आहेत. बघा, लावत असताना पिंक कलर, येलो कलर आणि व्हाईट कलर याच्या सेंटरच्या भागामध्ये ती लावायची आहे. तर मी दोन दोन चेक्स आजूबाजूनं येल्लो कलरचे 2 चेक सोडून मधल्या चेक्समध्ये मी लावलेला आहे. ओके, तुम्ही पण तसं तुम्हाला जसं आवडेल तसं त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. याच्यामध्ये गोल आकाराचे सुद्धा चेक्स मिळतात आणि हार्ट शेपचे सुद्धा मिळतात आणि समोसा आकार त्याचे सुद्धा मिळतात. भरपूर प्रकारचे आहेत, तुम्हाला मार्केटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला समजेलच. आणि ऑनलाईनसुद्धा घेऊ शकता तुम्ही. ऑनलाईन खूप महाग आहे, पण मी घ्यायचा विचार केला पण खूप महाग आहे. आणि तुम्ही बघू शकता मी प्रत्येका चेक्सला लेस उलटी ठेवलेली आहे, तिथूनच टर्न करून घेतलेली आहे आणि तिला शिवून घेतलेलं आहे. ओके, आणि नॉचिंग करून परत अल्टर केलेली आहे. मला खालच्या बाजूनं 9 आणि वरच्या बाजूने 9 असे 18 चेक्स हे लागले होते. त्रिकोण, हे जे त्रिकोण लावते आहे ते 18 लागले होते मला, कारण मी खालच्या पट्टीला पण लावलेली होते आणि वरती पण लावलेले होते. आणि त्याला अजून मी जे फायनल लुक दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये अजून भरपूर मला करायचं काम बाकी राहिलेलं आहे. कसं की त्याला खालच्या बाजूने हे लावायचे, लटकन लावायचे आहे. आणि माझ्याकडे मी 1 किलोचं पाकिट आणलेलं होतं कवड्यांचं, कवड्या होत्या व्हाईट कलरच्या आणि त्या कवड्यांचं मला लटकन्स तयार करायचे आहे. आणि हे जे त्रिकोण लावत आहे त्याला पण मी ते लावणार आहे, पण आता मला टाईम नव्हता आणि व्हिडिओ तर टाकायची अर्जंटच होती, कारण 2-3 दिवस झाले मी आईच्या गावाला गेली आली, गणपती उठले आणि भरपूर, तर त्याच्यामध्ये मला आहे ना करायला टाईमच मिळाला नाही. आणि त्यावेळेस तर मी ज्या दिवशी आईच्या घरून आली त्या दिवशी तर आधी मी कपडाच घ्यायला गेली होती मार्केटला. तर मी रविवारच्या बाजारमधून कपडा आणला. कपडा आणल्यानंतर मी तो घरी रात्रभर शिवला. रात्री म्हणजे 11 साडेअकरा वाजेपर्यंत तर मी तो घागरा अर्धा शिवला आणि त्याच्यानंतर मी दुसरा घागरा म्हणजे घागऱ्याचं दुसरं काम करायला घेतलं. म्हणजे चेक्स जॉईन करा, ते त्याला आजूबाजूला चेक्स लावा, हे सर्व काम मी कंप्लीट केलं रात्री आणि सकाळी हा माझा घागरा कंप्लीट झालेला होता. आता हे जे शिवलेले मी जे चेक्स आहे त्रिकोण, ते त्रिकोण पूर्ण कपडा पसरवून घेतलेला आहे, जो जॉईंट केलेला आहे. गोटापट्टी लेस झाली, खालची लेस झाली, त्याच्यानंतर चेक्स पण झाले. आणि चेक्सला जॉईन करायसाठी मी खालतून पॅड ठेवली आहे आणि पॅड ठेवून त्याला हाताने सुई दोऱ्याने हे चेक्स जॉईन करून घेते आहे त्रिकोण. ओके, तर बोलायमध्ये थोडंसं चुकी होत असेल तर माफ करा, बट व्हिडिओ टाकणं खूप महत्त्वाचा होता, कारण माझ्याकडे मी आधी पण व्हिडिओ 8-15 दिवस झाले हा व्हिडिओ बनवू बनवू आणि तो राहूनच जातो आहे. तर गणपतीच्या दुसऱ्या दिवसापासून मी हे काम करणं चालू केलेलं होतं आणि तो घागरा माझा आज कंप्लीट झालेला आहे. आणि त्याच्याबरोबरच मी दुसरा घागरा पण कंप्लीट केलेला होता. आणि बघू शकता तुम्ही की जे चेक्स जॉईन करून करून घेतले होते. तर गोटापट्टीच्या लेसपर्यंत बघा मी कसे ते पूर्ण करत घेतलेले आहे आणि तो घागऱ्याची चुडण्या चुडण्या टाकत आहे. तर चुडणं टाकायची आहे अर्धा अर्धा इंचाची, पाव पाव इंचाची, जशी तुम्हाला योग्य वाटते, जेवढा एरिया तुम्हाला पाहिजे आहे गोटापट्टीचा तेवढा. गोटापट्टीच्या वरती आकार म्हणजे लेस नेऊ नये चुडणी. जी चुडणी टाकतो आपण ती चुडणी गोटापट्टीवरती टाकू नाही, जर टाकली तर ती गोटापट्टी दिसणारच नाही. ओके, आणि अर्ध्या अर्धा इंचाच्या गॅपने पूर्ण चुडण्या टाकून घ्यायचे आहे आणि हे पूर्ण असंच असं शिवून घ्यायचं आहे. हा घागरा करण्यासाठी खूप मेहनत करावी लागली आहे. खूप म्हणजे त्याच्यामध्ये अगोदर शिवायला घेतलं तर कपडा नव्हता, कपडा आणला तर लेस नव्हती, लेस होती तर गोटापट्टी लेस अर्ध्यामध्ये संपून गेली. असे खूप काही प्रॉब्लेम्स आले, पण हँडल करता करता माझा घागरा तो कंप्लीट झालेला होता. आता जसा शिवलेला आहे तसं पूर्ण घेर मी कंप्लीट केलेला आहे. हे अप्स डाऊन आहे थोडंसं, हे नंतर कट करता येतं, पण आधी मी सर्व जॉईन करून घेतलेलं आहे कारण की कपडा लहान मोठा होता. तर आता आपल्याला बेल्ट तयार करायचा होता, तर मी बेल्ट पूर्ण तयार करून घेतलेला आहे. मी पूर्ण 38 इंचाचा बेल्ट तयार केलेला आहे, कारण माझी कमरेच्यापेक्षा थोडासा मोठाच तयार केलेला आहे, कारण मागच्या वेळेस जो तयार केलेला होता त्याची कमर जी होती ती खूप लहान होती. तर मी काय करून घेतलं की बेल्ट तयार करून घेतला, त्याला खाली अस्तर लावून दिलं आणि आता तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी ठेवलेलं आहे. खाली अस्तर आहे आणि अस्तराच्या वरतून हा कपडा मी ठेवत आहे. ओके, अस्तराचं एक बाजू मी वाकवून घेतलेली आहे. एक सिंपल कपडा घेतला अस्तराचा, त्याच्यावरती लेस ठेवली, एका बाजूने ती शिवून घेतली आणि दुसरी बाजू ती ओपन ठेवली आणि ओपन ठेवून अशा प्रकारे ती खालच्या बाजूने अस्तर आणि वरच्या बाजूने लेस आणि आतल्या बाजूने घागऱ्याचा कपडा अटॅच करत आहे. आणि असाचा असा अटॅच करून पूर्ण जेवढ्या भागामध्ये निऱ्या टाकलेली आहे तेवढा भाग पूर्ण अटॅच करून हा घागऱ्याचा एरिया तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता. <clears throat> जे एक्स्ट्राचं मार्जिन आहे ते काढून घ्यायचं. त्याच्यानंतर जे पट्टीमध्ये स्टोन लावलेला आहे किंवा आरसा लावलेला आहे ते पण काढून घ्यायचं आणि शिलाई पूर्ण कंप्लीट करून घ्यायची. ओके, हे आधीच वाकवून घ्यायचं, नंतर प्रॉब्लेम होतो. मी खूप घाई करते शिवायची, काही पण करत असताना खूप घाई करते, त्याच्यामुळे असेच काही ना काही कामं राहून जातात. तर हे पूर्ण वाकवून घ्यायचं आणि वाकवल्यानंतर शिलाई टाकून घ्यायची आणि त्याच्यानंतरच जॉईन करायचं. ओके, दोन्ही बाजू वाकवून आधीच अल्टर करून घ्यायच्या. तर मी नंतर करत बसते, कोणतंही काम करत असताना खूप घाई करत असते. तुम्ही बघू शकता नाडापट्टी टाकून तयार झालेली आहे आणि आता दोन्हीचे दोन्ही भाग घेऊन अटॅच करून घ्यायचं आणि याच्यावरती पण दोन्ही बाजू अटॅच करून घ्यायच्या आणि नाडापट्टीसाठी आपल्याला तो भाग मोकळा करायचा आहे. तर लेस वेगळी अटॅच केली वाकवून आणि अस्तर वेगळं केलं वाकवून. ओके, आणि दोन्ही बाजू अटॅच करून दिल्या जेणेकरून त्याच्यातून आपल्याला नाडा टाकता येईल. ओके, आणि आता दोन्हीही बाजू एकावर एक ठेवून दोन्ही जॉईन करून घ्यायच्या आणि हा आपला घागरा हा फिटिंग झाला की आपला घागरा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता फुल पूर्ण लुक तुम्ही बघू शकता. पूर्ण व्हिडिओ बघा आणि बघितल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. याच्यामध्ये असं काहीच मी परफेक्ट माप घेतलेलं नाही आहे किंवा असं काहीच बॉडी मेजरमेंट व्यवस्थित घेतलेलं नाही आहे आणि तरी पण मी तो घागरा तयार केलेला आहे. सर्व काही अंदाजे केलेला आहे. फक्त कपडा माझ्याकडे होता 2 मीटर, 2 मीटर, 2 मीटर, 3 कलरचे माझ्याकडे कपडे अवेलेबल होते. तर मी तो पटकन काढून त्याच्यावरती डिझाईन विचार करून तयार करून सर्व माझा घागरा मी रेडी केलेला आहे. आता याच्यावरचं ब्लाऊज जे आहे ते मी आता नंतरच्या व्हिडिओमध्ये टाकेल. आता तो व्हिडिओ कधी टाकातो हे काही सांगू शकत नाही, कारण व्हिडिओ टाकायचा म्हटलं म्हणजे खूप विचार करून करावा लागतो आणि 1 तास जिथं लागणार आहे तिथं 2-2.5 तास निघून जाता आणि माझं जे काम आहे ते राहूनच जातं. त्याच्यामुळे तुम्ही फायनल लुक बघू शकता आणि तुम्हाला जर असाचा असा बनवायचा असेल तर तुम्ही बनवू शकता. याच्यामध्ये मी जो कपडा घेतलेला आहे येल्लो, व्हाईट आणि पिंक, तर तुम्ही याच्यामध्ये दुसरे कलरसुद्धा घेऊ शकता आणि दुसरे कॉम्बिनेशन घेऊन ते अटॅच करूनसुद्धा तुम्ही करू शकता.
तर फायनल लुक कसा आहे मला सांगा आणि तुम्हाला जर शिवायचं असेल तर त्याच्याबद्दल पण मला कॉमेंट करा की ताई मी शिवला. मला तुम्ही इंस्टाग्रामला सुद्धा टॅग करू शकता. जय स्वामीनारायण. Thank you.